76 होऊन 77मध्ये ते पदार्पण करीत आहेत. वास्तविक त्यांच्याबद्दल बोलायचं म्हणजे ते बोलतात ते थांबतच नाही असे बोलतात <laughs> आणि नेहमी ताजेतवान असतात. त्यांच्याकडे बघून फार बरं वाटतं. म्हणजे असं वाटतं की नेहमी नेहमी टाकाटक असतात. अगदी दाढी केलेली असते, रोज दाढी केलेली, कपडे पण त्यांचे बघण्यासारखे असतात आणि ठराविक ठिकाणी कपडे घेतात आणि एकदम स्वच्छ कपडे असतात. आणि माणसाने राहावं तर असं राहावं नाही काय, म्हातारपण त्याच करतायत.
हो, बरोबर.
आपण तरुणपणामध्ये कष्ट केलेले आहेत, म्हातारपण अगदी एन्जॉय करण्यामध्येच घालवावं, आनंदात घालवावं, हा, असं माझं मत आहे.
तर सूट घ्यायचा.
आणि ते तसे असतातच. येतात गार्डनमध्ये आमच्याकडे, गप्पा गोष्टी करतात, आपण सुख दुःख एकामेकाचं शेअर करतो आणि अगदी ते त्याने पण असं उर्वरित आयुष्य अगदी आनंदात घालवावं आणि आरोग्यमय घालवावं, सुख शांती समाधान त्यांना लाभावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
चांगलं बोला.
डॉक्टर बोला, डॉक्टर.
चांगलं आहे तुमचं.
आता हे वाढदिवस आपला आता वारी आहे, वारी पंढरपूरची.
वारीचा दिवस आहे. वारीचे दिवस आहेत.
गेल्या वेळेला मी घेतला होता अभंग, खेळ मांडियेला वाळवंटी नाचतो नाचती वैष्णव बाई असा अभंग होता.
हो. वैष्णव भावी.
आता ह्या वेळेला ज्ञानेश्वरांचा अभंग एक चांगला आपण घेऊ आपण, कारण काय मी प्रस्थानला गेलो होतो आणि प्रस्थानची पालखी 3 जूनला निघाली, ते आता पंढरपूरला आषाढी एकादशीच्या एक दिवस अगोदर पोहोचले आणि लाखो लोक त्या वारीमध्ये आहेत. ही वारी बरं का 750 वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराजांनी चालू केलेली वारी आहे, ती आजता काय चालू आहे. मला वाटतं अशी कुठली यंत्रणा असेल की 750 वर्षापर्यंत सारखी चालू आहे, अशी कुठलंच नाही काय. पण ज्ञानेश्वर महाराजांची वारी ही जी आहे ती 750 वर्ष झाली अजूनही चालू आहे. ते ज्यावेळेला पंढरपुरात येतात, सगळ्या संतांच्या मांदियाळीसह येतात, वैष्णव लोक सगळे येतात, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई तर त्यांची भावंड आहेतच सगळी, आणि त्याचबरोबर सगळे संत येतात. तीच वारी आता ही चालू आहे. ते पंढरपुरात आल्यानंतर विठ्ठलाचं दर्शन घेतात आणि एक अभंग बोलतात. तो अभंग असा आहे, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, सर्व सुखाचे आगर बाप रखमादेवी बर, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा. काय काय म्हणतात ज्ञानेश्वर महाराज?
बरवा म्हणजे वेगळा.
बरवा म्हणजे ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात विठ्ठलाचं दर्शन घेऊन काय म्हणतात?
चांगला, वेगळा.
रूप पाहता लोचनी, डोळ्याने मी त्याचं रूप पाहिलं आणि सुख झालं. बाजूला मुक्ताई होते, म्हणते दादा तुम्हाला सुख झालं हो, पण इतरांना तसं का वाटत नाही? त्यांना का सुख होत, आनंद वाटत नाही? त्यांना का सुख होत नाही? ते म्हणाले, नाही, तसं नव्हे, ते बहुत सुकृताची जोडी म्हणजेच काय की बहुत दिवसाचं, बहुत जन्माचं पुण्य जर गाठीला असेल तर हा विठ्ठल आवडतो म्हणे. म्हणजे काय, ईश्वराची उपासना, नीतिधर्माची आचरण, शुद्ध मनाने केलेली जीवनाची वाटचाल हे जर बरोबर असेल तर त्याची आवड उत्पन्न होते. त्या भगवंताची आवड जी उत्पन्न होते ते आपलं आचरण, उपासना आणि शुद्ध मनाची केलेली वाटचाल याच्याने उत्पन्न होते त्याची आवड, नाहीतर सहसा होत नाही. ते काय म्हणतात पुढे, तो हा विठ्ठल बरवा, तो तो आणि हा आतमध्ये आहे, ते दोन्ही चांगले आहेत, त्याचं तुम्ही चिंतन करा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, सर्व सुखाचे आगर आहे. सर्व सुखाचे आगर म्हणजे काय माहिती आहे का? सर्व सुखाचा साठा, आगर साठा आहे, तो आपल्या हृदयामध्येच आहे. हृदयामध्ये तो विठ्ठल आहे ना, मूर्तीत नसून सर्व चराचरामध्ये भरलेला आहे. आणि खरं म्हणजे त्याचीच उपासना करायला पाहिजे, तेच आपण नेमकं विसरतो. आणि आहे त्याचा विसर आणि नाही त्याचा आठव असं आपल्याला होतो. म्हणून रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, एवढं बोलून दोन शब्द पूर्ण करतो. पुन्हा एकदा पेडणेकरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.